हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण उपवासाचे कटलेट्स करणार आहोत. हे आपण बटाटा रताळ्यापासून करणार आहोत. हे झटपट दहा मिनिटात तयार होतात. तेच तेच उपवासाचेपदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हे कटलेट्स बनवून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. त्यात पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालूया. हे आता मिक्सरवर वाटून घेऊया. एका बाउलमध्ये उकडलेले रताळे घालून ते मॅश करूया. रताळे मॅश करून झाल्यावर त्यात उकडलेला बटाटा घालूया. बटाटे पण मॅश करून घेऊया. बटाटे मॅश करून झाल्यावर बटाटा आणि रताळी मिक्स करूया. हे मिक्स करून झाल्यावर त्यात जे आपण मिक्सरवर वाटून घेतलं आहे ते घालूया. हे मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. यात पाण्याचा वापर करायचा नाही. रताळी आणि बटाट्यामुळे बॅटरला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी लागत नाही. आता बॅटर तयार झाला आहे. याचे कटलेट्स बनवूया. त्यासाठी बॅटरचा गोळा घेऊया. त्याला हवा तो आकार देऊया. त्याला आकार देऊन झाला आहे. बाकीचे अशा प्रकारे बॅटरचे कटलेट्स बनवून घेऊया. आता गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात तेल घालूया. मग शिंगाड्याच्या पिठात कटलेट्स घोळवून तेलात सोडूया. तुमच्याकडे जर शिंगाड्याचं पीठ नसेल तर तुम्ही वरीच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. इथे मी कटलेट्स शेलो फ्राय करते. तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल. वरून तेल सोडूया. एका साईडने कटलेट्स फ्राय करून झाले की दुसऱ्या साईडने फ्राय करूया.
सारखा सारखा साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचा वडा खाऊन कंटाळा आला असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. हे आता फ्राय करून झाले आहे, ते काढूया. आता आपले उपवासाचे कटलेट्स तयार आहे. हे कटलेट्स दह्याबरोबर खूप छान लागतात. तर उपवासाचे कटलेट्स कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. धन्यवाद.